कागल तालुक्यातील मेंढपाळ शिवाजी रामा रानगे व नवल नारायण शेळके या मेंढपाळांच्या कळपावरती शनिवार रोजी अज्ञात रानटी प्राण्याने हल्ला केला आणि या हल्ल्यात शिवाजी रामा रानगे यांची अकरा बकरी ठार तर नव नवल नारायण शेळके यांची सहा बकरी ठार झाली. या हल्ल्यामुळे मेंढपाळाचं दीड लाख रुपयांचं नुकसान झालंय. कागल येथील निखिल कृष्णात पिष्टे यांच्या शेतात तीन ते चार दिवसांपासून ती खतासाठी बसली होती. यावेळी या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेड कागल तालुका अध्यक्ष नवल रानगे व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संदीप हजारे यांना समजताच त्यांनी वनरक्षक ओंकार भोसले व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घनवट यांना कळवली व यांनी पंचनामा केला. यावेळी संजय गोरडे, काशीनाथ गोरडे, तानाजी गोरडे, मारुती चिंगळे, बाळू शेळके आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.